नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे किशोर, तुम्ही बघत आहात viral batmi. अंतरवाली सराटी येथे आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनावर पोलिसांनी लाठीचार्ज देखील केला होता, गोळीबार सुद्धा झाला, अनेक महिला त्याच्यामध्ये जखमी देखील झाल्या होत्या. परंतु या घटनेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले होते आणि आता हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्याचं कारण देखील तसंच आहे. मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलन करणार आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो बांधव मुंबईकडे जाणार आहेत. यावर काही नेत्यांनी म्हटलं आहे की मोठा जमाव एकत्र आला तर मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पत्रकारांनी याबाबत देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी एक सूचक उत्तर दिलंय, कायदा व्यवस्थेचं काम स्थानिक पोलीस बघतील. म्हणजेच एक सूचक इशारा हा जरांगे पाटील यांना दिलेला आहे. पुन्हा एकदा आंदोलकांना अडवण्याचा प्रयत्न होऊ शकतो यावरून हे सिद्ध होतंय. परंतु जर पोलिसांनी आंदोलकांना अडवलं तर परिस्थिती गंभीर होऊ शकते, कारण लाखो मराठा बांधव हे मुंबईत उतरणार आहेत. त्यामुळे ही चूक मुंबई पोलीस आणि गृहमंत्री करू शकतात का, हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. आपल्याला काय वाटतं, आपली भावना कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.